तर नमस्कार मंडळी, मी Deepak Dhadave स्वागत करतो पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आता आम्ही निघालो पंढरपूरला. आत्ताच श्रीदेव धावजी मंदिरामध्ये नारळ ठेवलेला आहे आणि आता नारळ ठेवून झाला आहे आणि आता आम्ही निघतोय पंढरपूरला. तर सकाळचे आणि प्रणव आहे, आम्ही दोघे पंढरपूरला निघालो आहे. चला तर मग आपल्या प्रवासाला सुरुवात करूया. त्यानंतर आम्ही गाडीमध्ये पेट्रोल टाकला, हवा चेक केली आणि पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. खेरडीमध्ये आम्ही गाडीसाठी हाराच्या दुकानातून हार घेतला. नंतर गाडीला हार घातलेला.
त्यानंतर आम्ही ते गाडीसाठी दुकानात हार घेतला.
त्यानंतर आम्ही गाडीला हार घातला. हो. श्रीदेव सोनपात्र यांचं दर्शन घेतल्यानंतर आपण पुढच्या प्रवासाला सुरुवात करतोय. आता आपण कोयने घाटात आहोत.
काय दुखायच्या वांदा होतात.
हा हो, मग तोच होतो.
दुखायच्या वांदा होतात.
तर मंडळी, त्यानंतर आम्ही चरेगाव इथे चहा पिण्यासाठी थांबलो होतो.
मला दुसरं काय म्हणायचं नाही तुम्हाला.
मध्ये तर आता आपण चरेगावच्या इथे चहा पिण्यासाठी थांबलोय. तर मंडळी, आपण चरेगावमध्ये समर्थ कृपा वडापाव. ते मंडळी, आपल्याला पाटणच्या नंतर असेच रस्ते बघायला मिळतात, कारण इकडे रस्त्यांची कामं सुरू आहेत. रस्ते पूर्ण खडबडीत आहेत.
तर नमस्कार मंडळी, आत्ता आम्ही जेवायला बसतोय. आता आम्ही पॉवर हाऊसच्या इथून थोडं पुढे खाली आलो आहे, कारण पॉवर हाऊसची इथे गर्दी होती. तर हे इकडे असं निसर्गरम्य वातावरण आहे. इथं मंदिर पण आहे. इथे बाजूला चिंचेच्या झाडावरती चिंचा पण लागल्या आहेत. जेवायला आम्ही चटणी आणि भाकरी आणली, ते आता आम्ही खातो. भाकरी खाऊन झाल्याच्या नंतर आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात केली. तर आता रस्त्यामध्ये आम्हाला या दिंड्या भेटायला सुरुवात झाली. आता आपल्याला पंढरपूरपर्यंत जाईपर्यंत अशाच दिंड्या भेटणार रस्त्याला. या सर्व दिंड्या एकादशीपर्यंत पंढरपूरमध्ये पोहोचतात. सर्व या पायीवारी आहे. तर मंडळी, आम्ही संध्याकाळी 5 वाजता पोचलो. त्यानंतर मी आता लाईनीला आलो आहे. सातव्या शेडमध्ये लाईन आहे, गर्दी भरपूर आहे.
तर मंडळी, आम्ही संध्याकाळी 6 वाजता लाईनीला उभं राहिलो आणि आता लाईनीला सुरुवात झाली. मगाचपर्यंत लाईन थांबली होती. आता आम्ही 6व्या शेडमध्ये आहे दर्शनासाठी.
विठ्ठल. पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु संत तुकाराम महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. चला चालत राहा, चालत.
आले ते ज्ञानेश्वर, विठ्ठल पंतांचे भाग्य थोर, पोटी आले ते ज्ञानेश्वर, विठ्ठल पंतांचे भाग्य थोर, पोटी आले ते ज्ञानेश्वर. संसार केला गाई गाई, संसार केला हरिनामाचा, पोटी आले सोपान काका, पोटी आले सोपान काका, विठ्ठल पंतांचे
सुवर्णा कलसे यांनी कोठे असतील तिथून पत्राशेड क्रमांक 1 या ठिकाणी ताबडतोब या.
विठ्ठल पंतांचे भाग्य
सोमनाथ कलसे, सोमनाथ कलसे, तुमचे पती तुमच्या आतुरतेने वाट पाहत आहेत. सुवर्णा कलसे यांनी कोठे.
तर मंडळी, आता आम्ही आहोत पत्रा शेड क्रमांक 3 मध्ये आणि आता वाजले तर 10:30 वाजून गेले आणि 10:30 वाजता दर्शनाची लाईन बंद झाले आणि आता आम्ही पत्रा शेड क्रमांक 3 मध्ये आहोत. आता सकाळी परत लाईन 5:30 वाजता सुरू होईल. त्यानंतर दर्शन कधी भेटेल तर बघू, सकाळी दर्शन किती वाजता भेटतंय. तोपर्यंत आता काहीतरी आम्ही खाऊन घेतो, त्यानंतर पुन्हा बारीला जातो. आता आम्ही आहोत दोघे, प्रणव आहे
हाय गाईज.
आणि मी आहे.
आता सर्व माणसं सर्व सगळ्यांनी बसून घेतलंय लाईनला. तर मंडळी आता सकाळचे 2:30 वाजले आणि जी पुढे लाईन थांबली होती त्याच्या पुढची माणसं पुढे सरकलेत म्हणून आता ही लाईन सुरू झाली. पण दर्शन काही 5:30 वाजल्याशिवाय सुरू होणार नाही आहे.
हॅलो, भाविकांनी लाईन मध्ये दंगा करू नका. दर्शनाला अजून टाइम आहे. 5:30 वाजल्याशिवाय चालू होणार नाही.
तर सकाळचे 6 वाजले आणि लाईनला सुरुवात झाली, तरी पण लाईन थांबली, हळूहळू पुढे सरकते, कारण पुढे सिंगल लाईन होते. जेव्हा पुढचे सरकतात तेव्हा मग इकडे लाईन पुढे सरकते.
माझी इथं बारी इथं बारी मला माहिती.
तर नमस्कार मंडळी, आमचं दर्शन आता झालंय 11 वाजता सकाळी. कारण काल संध्याकाळी आम्ही 6 वाजता लाईनला उभे होतो. त्यानंतर 10:30 वाजता लाईन थांबली होती. पुन्हा सकाळी 5:30 वाजता लाईनला सुरुवात झाली आणि 5:30 वाजता सुरुवात झाल्याच्यानंतर आमचं 11 वाजता दर्शन झालं. दर्शन घेऊन आता आम्ही मठामध्ये आलो आहे. मठामध्ये येऊन आम्ही अंघोळ वगैरे करून आलो. तर तुम्हाला याची व्हिडिओ कशी वाटली ते नक्की कळवा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओ. जय जय रामकृष्ण हरी.